आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कॅम्प पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची मोठी कारवाई, मालेगाव शहर व शहर परिसरातून चोरीस गेलेल्या एकूण तेवीस मोटरसायकल आरोपीसह ताब्यात. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू तसेच मालेगाव कॅम्प उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ, पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा नंबर सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिताचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार त्यांनी त्यांचे पथकातील अंमलदार यांना डी के चौक या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील संशयित इसम हा चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती दिली. सदर ठिकाणी सापळा रचून कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने पोलीस पथकाने सापळा रचून एक संशयित नामे भाऊसाहेब उत्तम चव्हाण वय छत्तीस राहणार सोयगाव मालेगाव यास ताब्यात घेऊन सदर इसमाचे ताब्यात मिळून आलेल्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकलीबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने सदर मोटरसायकल ही चोरीची असल्याची कबुली दिल्याने मोटर सदर मोटरसायकल गुन्ह्यामध्ये जप्त करून सदर आरोपीस गुन्ह्यामध्ये अटक करून दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यास विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सदर मोटरसायकल व्यतिरिक्त बावीस मोटरसायकल मालेगाव शहर व परिसरातून चोरी करून बारा मोटरसायकल विक्रीसाठी दोन वेगळ्या ठिकाणी लावल्याची माहिती सांगून इतर दहा मोटरसायकल त्याने त्याचा साथीदार इसम नामे न्हानू भगवान जाधव वय चोवीस वर्ष राहणार जैताणे तालुका साक्री जिल्हा नंदुरबार याला विक्री केल्याचे सांगितल्याने पोलिसांनी आरोपी क्रमांक एक भाऊसाहेब उत्तम चव्हाण वय छत्तीस राहणार सोयगाव मालेगाव याच्याकडून एकूण बारा मोटरसायकली गुन्ह्याच्या तपासामध्ये जप्त केल्या असून आरोपी क्रमांक न्हानू भगवान जाधव वय चोवीस वर्ष राहणार जैताणे तालुका साक्री जिल्हा नंदुरबार याच्याकडून दहा मोटरसायकली अशा बावीस मोटरसायकली व गुन्ह्यातील एक मोटरसायकल अशा एकूण तेवीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून अधिक तपास चालू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सूरज गुंजाळ तसेच अतिरिक्त कार्यभार नितीन गणापुरे, मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सचिन गोसावी, हितेश भांबरे, रूपचंद पारधी, दीपक यंबाडे, राजेंद्र सिंग राजपूत, पोलीस शिपाई हर्षल पवार, लखन पवार यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ करीत आहेत. नागरिकांना आवाहन आहे की ज्या नागरिकांच्या मोटरसायकली चोरी गेल्या असतील त्यांनी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे जप्त मोटरसायकलींची पडताळणी करून आपली मोटरसायकल असल्यास कागदपत्र सादर करून ती घेऊन जावी. टीप: सोबत जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकलींची यादी जोडण्यात आली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सागर गांगुर्डे.